संत रविदास महाराज की जय'च्या जयघोषाने बीड शहर दुमदुमले. जयंती उत्साहात संपन्न. बीड. सामाजिक समतेचा संदेश देणारे महान संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती बीड शहरात अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली असून यामध्ये आबालवृद्ध मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जयंतीनिमित्त शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आलेल्या मिरवणुकीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. ढोल ताशांच्या गजरात आणि संत रोहिदास महाराज की जय अशा घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले होते. फुलांनी सजवलेल्या रथात संत रोहिदास महाराजांची प्रतिमा विराजमान करण्यात आली होती. या सोहळ्यासाठी समाजातील विविध स्तरातील नागरिक, महिला, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणुकीपूर्वी विविध ठिकाणी संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांनी पुष्पहार अर्पण केले. शहरातील विविध चौकांमध्ये मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात हा जयंती उत्सव पार पडला.
प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षी आपण संत रविदासांची सहाशे पन्नासवी जयंती साजरी करत आहोत. प्रत्येक वर्षी आपण समाज उपयोगी प्रोग्राम लावत असतो, व्याख्यानाचा लावतो. आजही आपण त्रिमुखे सरांचं व्याख्यान लावलं आहे. आपण भोजनाचे प्रोग्राम ठेवला आहे, आपण साहित्य वाटपाचा प्रोग्राम ठेवला आहे, आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला आहे, आपण रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे आणि जयंतीच्या माध्यमातून समाजाने एकत्रित येणं हा उद्देश समोर ठेवून आपण ही जयंती साजरा करत आहोत.
समाज बांधव हा सहाशे पन्नासवी जयंती असल्यानिमित्ताने संत रोहिदास महाराजांच्या इतक्या संख्येने समाज हा शहरातला आला आणि आनंदात ही रोहिदास महाराज जयंती साजरी होत आहे. तरी पण आता इथून पुढचे होणारे उपक्रम हे व्याख्यान होणार आहे, पुन्हा परत अभिवादनाचा कार्यक्रम होणार आहे, त्याच्यानंतर रक्तदान शिबिर होईल, त्याच्यानंतर पुन्हा साहित्य वाटप होईल, पुन्हा भोजनाचा कार्यक्रम होईल. म्हणजे असे टप्प्यावाईज कार्यक्रम चांगले ठेवलेले आहेत पुढं पुढं.
अ, बीड शहरामध्ये अ,
आता ह्याचा सांगायचा उद्देश म्हणजे हे सर्व सार्वजनिक जयंती ही ह्याच्यामध्ये हे समाजाने दिलेलं हे योगदान आहे. माझा उद्देश होता की आतापर्यंत अध्यक्ष कोण आहे हा अध्यक्षच मला इथं म्हणजे दाखवायचा नाही, अध्यक्षच म्हणजे माझा उद्देश होता की सगळेजण तिथं, आणि हे माझं थोडक्यात म्हणजे असा संदेश होता. कारण येणाऱ्यामध्ये आता लोकांच्या पैशावर फोटो टाकणं हे मला काय व्यवस्थित वाटत नाही. मी माझ्या हिशोबाने जे करायचं होतं ते काही हिशोबाने काही करून ठेवलं. ते एकीन राहत एकीन राहील तरच आपली ताकद आहे आणि सगळ्याला मिळून मिसळून राहील तरच आपण व्यवस्थित राहू शकतो सगळेजण.
ओके, आपलं नाव?
राजू श्रीरंग म्हणून आहे.